नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांचा विदर्भ दौरा. दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तात्रय तळोळे पाटील यांचा विदर्भ दौऱ्यादरम्यान पदाधिकारी यांची भेट व नवीन नियुक्ती व अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या भेटीदरम्यान जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे हिंगोली जिल्ह्यातील जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे पदाधिकारी यांच्या वतीनं वाशिम येथे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तात्रय तळोळे पाटील यांचा सत्कार करताना हिंगोली जिल्हा अध्यक्ष जनार्दन पुरी, रामराव कांबळे, तालुका अध्यक्ष बद्रीनारायण तोसलीवाल, शेनगाव तालुका डॉक्टर बळीराम भुसारे, तालुका संघटक बाबासाहेब भारती, संघटक वसमत तालुका दत्तराव शंकरराव बांगर, जिल्हा संघटक काळूराम कुर्डे, तालुका अध्यक्ष वसमत वसंतराव चिंबडे, औंढा तालुका अध्यक्ष तसेच लाड कारंजा वाशिम येथे जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे ऑफिस उद्घाटन प्रसंगी जिल्हा अध्यक्षा उषा जयपाल नाईक, जिल्हाध्यक्ष शेख शौकत कमिटी यांची भेट व नियुक्ती दरम्यान जयपाल नाईक यांना सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आला. व वाशिम जिल्हा येथील जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे पदाधिकारी यांच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तात्रय तळोळे पाटील यांचा सन्मान करण्यात आला. महत्त्वाच्या संदर्भात चर्चा करण्यात आली. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे कामकाज सुरळीतपणे चालू ठेवण्यासाठी प्रत्येक पदाधिकारी यांनी महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. तेव्हा गोरगरीब जनतेला मदत व योग्य वेळी सहकार्य कसे करता येईल व जागतिक न्यूज नेटवर्क यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जनतेचा आवाज महाराष्ट्र शासनाच्या दरबारात पाठवण्यासाठी सर्वांनी एकत्र मिळून कसं पोहोचवलं जाईल या संदर्भात महत्त्वाची चर्चा करण्यात आली व शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीच्या संदर्भात चर्चा करण्यात येईल व त्यांना शासनातर्फे त्वरित अनुदान मिळावं म्हणून जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीनं मागणी करण्यात आली व परिवहन मंत्री नितीन गडकरी साहेब यांना निवेदन देऊन जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे जिल्हा पदाधिकारी व महाराष्ट्र पदाधिकारी व राष्ट्रीय पदाधिकारी गौरक्षक यांना संपूर्ण महाराष्ट्रात व भारतभर टोल माफी मिळावी म्हणून त्यांना निवेदन देऊन विनंती करण्यात येईल व त्या संदर्भात महत्त्वाचे निवेदन देण्यात यावे व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे महाराष्ट्र भारतभरात पसरलेल्या पदाधिकारी यांना टोल माफीची सुविधा मिळाव्यात या संदर्भात निवेदन देऊन विनंती करण्यात येईल.
तसेच जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तात्रय तळोळे पाटील यांचा सत्कार विदर्भ विभागीय महिला अध्यक्षा सौ उषाताई जयपाल नाईक, वाशिम जिल्हा अध्यक्ष व संपूर्ण कमिटीच्या वतीनं करण्यात आला. त्याचप्रमाणे वर्धा येथे जिल्हाध्यक्ष शौकत रहीम शेख, वासुदेव लाडेकर, वर्धा जिल्हा अध्यक्ष गजानन नाना कामडी, यवतमाळ जिल्हाध्यक्ष शेख जुमनान, देवळी तालुका अध्यक्ष राकेश यादव, देवळी तालुका सचिव, यवतमाळ जिल्हाध्यक्ष भीमराव ठोटे, संजय वसंतराव, देवळी तालुका अध्यक्ष शेख मोहम्मद शेख, सचिव, वर्धा तालुका अध्यक्ष यांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं व विदर्भ विभागीय महिला उषा जयपाल नाईक व तहोगर मोहम्मद साहेब यांची जागतिक न्यूज नेटवर्क प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करण्यात आली. याप्रसंगी उपस्थित डॉक्टर प्राध्यापक दिनेश सूर्यवंशी व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
जागतिक मानवाधिकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री राजेंद्र आहेर साहेब आज महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या दौऱ्यावर असताना परभणी हिंगोली येथील आमची टीम आज त्यांना एक इथे शुभेच्छा देण्यासाठी किंवा त्या अडचणी जाणून घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी वाशिम येथे आलेलो आहे. आणि त्यानिमित्तानं आम्ही हिंगोली येथील सर्व पदाधिकारी अधिकारी यांच्या वतीनं त्यांचा एक छोटासा सत्कार आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या यासाठी माननीय श्री जनार्दन पुजारी साहेब, दत्तरावजी बांगर, साहेबरावजी कांबळे आणि बद्रीनारायण तोसनीवाल, वसंतराव चिबडे, डॉक्टर बळीराम भुसारे.
प्रतिनिधी उषा जयपाल नाईक, वाशिम, विदर्भ.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.